सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतमध्ये दररोज नागरिकांची कामे पडतात, परंतु ग्रामपंचायत अधिकारी हे कार्यालयामध्ये हजर नसतात व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे ठराव देणे, ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेणे, महिला ग्रामपंचायत सदस्यांना उद्धटपणाची वागणूक देणे, माहिती अधिकार अर्जदाराला माहिती अधिकारामध्ये माहिती न देणे व त्या अर्जदाराला माहिती अधिकाराने काय होते अशी उडवाउडवीची उत्तरे देणे, विकास कामाच्या संदर्भात अनियमितता ठेवून बोगस कामे करणे, सरपंच यांच्यासोबत संगनमत करून भ्रष्टाचार करून अशा विविध कारणांमुळे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा 2 दिवसानंतर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज दिनांक 17/6/2025 रोजी माननीय BDO साहेब यांच्यामार्फत माननीय जिल्हा परिषद CO यांना निवेदन देण्यात आले. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सुलतानपूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी GN काव्हरके साहेब यांची तात्काळ बदली त्या ठिकाणी करण्यात यावी. याचं मुख्य कारण म्हणजे माननीय GN काव्हरके साहेब या ठिकाणी सुलतानपूर ग्रामपंचायतला हजर न राहता त्या ठिकाणी गैरहजर राहतात व कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला त्या ठिकाणी विकास कामे करत असताना विश्वासात न घेता त्या ठिकाणी कामे मनमानी कारभार करतात. अनेक वेळा सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून त्या ठिकाणी नागरिकाचे कामे पडतात, परंतु काव्हरके साहेब त्या ठिकाणी हजर नसतात. म्हणून अशा मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तत्काळ हकालपट्टी करून चांगली सेवा देणाऱ्या अधिकारी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी, एवढीच विनंती या ठिकाणी या माध्यमातून आदरणीय BDO साहेबांना करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये त्यांची बदली न झाल्यास याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची सुद्धा या ठिकाणी मी घोषणा करतो व त्यांची तत्काळ या ठिकाणी हकालपट्टी करण्यात यावी. धन्यवाद.